हॅलो नमस्कार, तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये स्वागत करते. तर आता स्वयंपाक बनवायला लागले मी, दुपारचा स्वयंपाक बनवते आणि दुपारच्या स्वयंपाकामध्ये चिकन आणलं होतं. चिकनला हळदी मिठामध्ये कुकरला शिजायला लावले आणि आता मसाल्याची तयारी करून घेते. तर संचितला स्कूलमधून घेऊन आले मी आणि स्कूलमधून आणल्यानंतर मग स्वयंपाकाची तयारी चालू आहे. चिकनला जास्त शिजायला वेळ लागत नाही आणि थोडा लेटच झाला होता, त्यामुळे मी काय केलं, नेहमी कुक म्हणजे असं कढईमध्ये शिजवून घेत असते, पण आता कुकरला लावलं मी. आणि कुकरला भरपूर असा कांदा टाकला होता. कांदा भरपूर टाकून असा छान लालसर भाजून घेतला. दोन तीन पाण्यानं स्वच्छ धुतलेले चिकन, हळद मीठ आणि गरम पाणी टाकून शिजायला ठेवले. आता टोमॅटो मी टाकलं नाही, फक्त खोबरं, लसूण, अद्रक आणि कोथिंबीर याची पेस्ट टाकली मी. आणि ते पण खोबरं काही भाजून घेतलं नाही, न भाजून घेताच खोबरं बारीक कट करून घेतलं. पहिलं खोबरं बारीक करून घ्यायचं आणि खोबरं बारीक झालं की नंतर अद्रक, लसूण आणि कोथिंबीर टाकायची आणि मस्त असं त्याचं वाटण तयार करून घ्यायचं. आणि कुकर माझा एका साईडला गॅस चालू आहे तोपर्यंतच मी मसाला पण भाजायला घेतला होता. आता कांदा कांदा तर काय मी कसलाच टाकणार नाही, कारण कांदा तर मी त्याच्यातच टाकताना जास्त टाकला होता. संचितला स्कूलमधून घेऊन येताना भाज्या पण आणल्या होत्या, कोथिंबीर वगैरे, तर ते तसंच कॅरी बॅगमध्ये आहे, अजून काही निवडून ठेवलं नाही. मेथीची भाजी वगैरे पण आणली. तर आता जेवण वगैरे करायचं आणि नंतर मग ते सगळं निवडून ठेवायचं. कोथिंबीर पण एकदम फ्रेश आणि ताजी आहे. आता उन्हाळ्यात कोथिंबीर अशी इतकं आता मिळत नाही. अगोदर जिकडं बघेल तिकडं मेथीची भाजी आणि कोथिंबीरच होती. आता मेथीची भाजी पण कमी दिसायला लागली आणि कोथिंबीर पण नाही. आणि कोथिंबीर थोडीच आणली मी, तसं पण मला जास्त कोथिंबीर नाही लागत, मी थोडीच लागते. त्यामुळं इकडं कसं मोठ्याच्या मोठ्या पेंड्या मिळतात, आपली मेथीची शेपूची भाजी कशी असते तशी मोठी पेंडी मिळते. त्यामुळे मी तेवढी मोठी पेंडी आणत नाही. ती मोठी पेंडी आणली तर मला भरपूर दिवस जाते आणि नंतर खराब पण होते जास्त दिवस राहिल्यावर. त्यामुळे मी थोडीच घेऊन आली होती, जशी लागेल तशी मी घेऊन येत असते. खोबरं बारीक करून घेतलं. खोबरं बारीक केलं की नंतर कोथिंबीर आणि अद्रक लसूण आहे तर ते टाकलं. पाणी कसलंच टाकलं नाही, बिना पाणी टाकताच एकदम छान असं मिक्सरमध्ये बारीक करून घेतलं. तर जे गॅस आहे कुकरचा तर तो बदलला मी आणि आता इकडं कढई ठेवली. आता हे मसाला चिकनसाठीच आहे. कुकर अजून चालूच आहे तोपर्यंत मसाला भाजून घ्यायला लागले लगेच. का आता मी कसं केले, खोबरं वगैरे काय भाजून घेतलं नाही, टोमॅटो तर टाकलंच नाही. त्यामुळे छान असा मसाला भाजायला थोडा वेळच लागतो, म्हणून म्हटलं चला आता कुकरमधली स्टीम गॅस चालूच आहे, चिकन अजून शिजते तोपर्यंत मसाला भाजून घेऊया आपण. चला तर आता जवळून पण तुम्ही बघू शकता, तेल टाकलं. तेल टाकलं की जो मसाला बारीक करून घेतला होता तो तो मसाला टाकायचा आणि मसाला छान असा भाजून घ्यायचा. तुम्ही काही पण बनवा, चिकन असो किंवा नॉनव्हेज असो किंवा व्हेज असो, मसाला जर छान व्यवस्थित भाजला की ग्रेव्ही आहे तर छान चवीला लागते. आणि एकदम छान हिरवा कलर खूप छान आला आहे आणि एकदम तेल सुटेपर्यंत मसाला भाजायचा. आणि नंतर जे मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडाफार मसाला राहतोच त्याच्यामध्ये पाणी ओतलं होतं आणि ते पाणी ओतून पण मसाल्यांमध्ये ते टाकलं.
आणि छान तेल सुटेपर्यंत मसाला भाजून घेतला, हळद टाकली, चिकन मसाला टाकला आणि जे कुकरमध्ये शिजवून घेतलेलं चिकन आहे तर ते टाकायचं. आता चिकन काय शिजलेलंच आहे ऑलरेडी, त्यामुळे त्याला काय आता जास्त वेळ लागत नाही. एक उकळी काढायची, संचेसाठी रस्सा साईडला काढायचा आणि नंतर मग भाकरी वगैरे बनवून घ्यायच्या आहेत. अजून अजून भाकरी बनवून घ्यायच्या आहेत आणि संचितला साईडला काढलं की मग ह्याच्यामध्येच चटणी मी मिक्स करत असते. संचित झाल्यापासून मी तसंच करते. संचित काय अजून तिखट खात नाही आणि किती जरी खा म्हणलं तरी काही खायचा नकोच म्हणतो ते, त्यामुळे तो जेव्हा खाईल त्यावेळेस खाईल. आता इथं बघू शकता भाकरी बनवून घ्यायला लागले मी. दोन्ही पण डबे काढ खाली घेतलेत. एका डब्यामध्ये आहे बाजरीचं पीठ, एका डब्यामध्ये आहे ज्वारीचं पीठ. संचेसाठी बनवायची आता ज्वारीची भाकरी आणि आमच्यासाठी बनवते बाजरीच्या भाकरी. तर दोन्ही पण डब्यांचे झाकणं आहेत तर साईडला काढून ठेवली आणि आता पटकन भाकरी करून घ्यायच्या. कुकरमध्येच भात लावणार लावणार आहे, त्यामुळं कुकर तिथं सरकवून ठेवला आहे साईडला. आता दोन्ही पण सध्या गॅस चालू आहेत. भाकरी किंवा कालवण जे काही लवकर पटकन होईल ते झालं की लगेचच भात लावून घ्यायचा. आणि संचित काय भात खात नाही, त्यामुळं संचितला नाही खात, म्हणजे थोडा लेटच लावत असते मी. संचित पण खात नाही आणि बाबांना पण जास्त आवडत नाही भात, त्यामुळे माझ्या एकटीसाठीच लावत असते. संचितला आज टिफिनला दिलं होतं, पोहे दिलं होतं, त्यामुळं त्याला आवडतेत पोहे. खूप दिवस झालं सारखं सारखं पोहेच खायला लागला. तुम्ही बघितलं पण असेल व्हिडिओमध्ये, सारखा पोहेच पाहिजेत पोहेच पाहिजेत. पोहेचं जरा खूळ जास्त डोक्यामध्ये बसले संचितच्या, त्यामुळे टिफिनला पण पोहेच दिले होते. पोहे खाऊन आले, आता भूक लागली असणार, कारण चपाती भाजी खाल्ली की जरा भूक लागत नाही. पोहे म्हणल्यावर काय पोहेचं भूक लगेच लागते. आणि त्यातल्या त्यात स्कूलमध्ये गेले की ॲक्टिव्हिटीज भरपूर असतात, काही ना काही खेळणं वगैरे असतं आणि त्यामुळं मग येताना पण चालत येतो आम्ही. आता ऊन पण वाढले भरपूर, कडक कडक असं ऊन पडायला लागले. थंडी पण कमी झाली आता. थंडीचं कसं मध्येच गार वाटतंय, नंतर मध्येच थोडंसं गरम होतं. सध्या तसंच चालू आहे, पण ऊन भरपूर वाढले, दुपारचं खूप जास्त असं कडक ऊन पडतं. तर इथं बघू शकता माझी मस्त अशा भाकरी आहेत तर करून झाल्या. सगळ्यात पहिली ज्वारीची करून घेत असते आणि नंतर बाजरीच्या बनवत असते. आणि इथं झालं काय, दोन दोन डबे होते, झाकण साईडला काढून ठेवलं तर छोट्या डब्याचं झाकण मोठ्या डब्यामध्ये टाकलं आणि आतमध्ये झाकण जाऊन बसलं. तर आता जिथून डबे घेतले तिथून डबे व्यवस्थित ठेवायचे, कट्टा पुसून घ्यायचा, भांडी घासून घ्यायची आणि मग आता भाताचा कुकर लावून घ्यायचा. संचितचं काही निवांत चाललंय, जेवण आणा नाही तर न आणा, त्याला काहीच फरक पडत नाही. निवांत मोबाईलमध्ये बघत बसायचं किंवा टी व्ही बघत बसायचं. आलं की काही ना काहीतरी चालूच असतं त्याचं. त्याला खेळणी खेळू वाटली तर खेळणी पण खेळत बसत असतो. आणि आता टे टेस्ट आहे चालू, टेस्टचं काय ड्रॉइंगचा पेपर आणि हिंदी असं राहिलं आता. ड्रॉइंग मुलांना काय, लहान मुलांना काय ड्रॉइंगचं आहे एवढं, घरून कलरिंग करून जातात, म्हणजे कलरिंग घरूनच द्यायचं, काय कलर वगैरे असेल ते, आणि मग देतात. संचित काय एवढं छान कलरिंग करत नाही, उगं कसं तरी आपलं करत असतो.
संचितचं काय कलरिंगचं काय सगळंच तसं करतो, गडबड गडबड खूप असते. हँडरायटिंग पण चांगली काढत नाही, गडबड भरपूर करतो. त्याचं कसं असतं, कधी करतोय आणि कधी खेळायला रिकाम होतोय असं त्याचं असतं. आणि टीचर पण स्कूलमध्ये पण सेम तसंच म्हणते. काय करतो ते टीचर असं प्रश्न सांगायच्या अगोदर हे असं करायचं आहे ते तसं करायचं आहे अगोदर हे टीचर सांगत असतात आणि मग ते क्वेश्चन पेपर जे दिलेले असते ते मग सोडवायचे असते. संचित टीचर सांगायच्या अगोदरच सगळं पूर्ण करून बसतो. असं टीचर मला कितीतरी वेळेस ज्यावेळेस पेपरमध्ये किती मार्क्स वगैरे पडले ते सांगायला पेरेंट्स मीटिंग असते, मग त्यावेळेस मी गेली का टीचर मला तसंच म्हणत असते, गडबड खूप जास्त असते म्हणला म्हणते टीचर, मी सांगायच्या अगोदरच सगळं करून बसत असतो पूर्ण. मग कधी कधी ते चुकत पण असते त्याचं, त्या असं इतकी गडबड संचितची असते. आता झालं, आता टेस्ट झाले टेस्ट झाली का आता डायरेक्ट पेपरच असतील आता एप्रिलमध्ये, एप्रिलच्या पहिल्या आठवड्यात असतात पेपर, नंतर मग उन्हाळा सुट्टी लागेल. भाकरी झाल्या करून आता माझ्या कालवणचा गॅस चालूच आहे. आता भात लावला आहे, थोडाच भात लावला आहे. आता भात लावायचा आणि संचितला चारून घ्यायचं आणि नंतर मग मी जेवण करणार आहे. तर वेळ भरपूर झाला. चिकन म्हणलं पटकन करायचं म्हणलं तरी वेळ आहे तर होतोयच पटपट, किती पण पटपट करायचं म्हणलं तर थोडाफार वेळ होतोच. मीठ थोडंसं टाकलं, मीठ मला वाटलं थोडंसं कमी असेल तर या पातेल्यामध्ये संचितसाठी काढून घेतले मी. आणि आता कट्टा पुसून घेतला, भांडी थोडी होती ती पण घासून घेतली. आता संचितला चारून घ्यायचं आणि संचितला चारून झाल्यानंतर मग आमचं जेवण करायचा नंबर. तर जवळपास साडेतीन तर होतातच आणि साडेतीनला जेवण केले की मग संध्याकाळी काही नंतर जास्त काही जेवायची इच्छा होत नाही, भूक पण लागत नाही. त्यामुळे जे काही दुपारचं शिल्लक असतं तेच जास्त करून चिकन वगैरे असेल तर खात असतो, रस्सा असतो शिल्लक, भात वगैरे लावायचा किंवा रोटी भाकरी काहीतरी बनवायची, तर असं असतं चालू. आणि मी रोटीच म्हणत असते, नाही तर आज मी आजच शॉर्ट व्हिडिओ टाकला आहे त्याच्यामध्ये म्हणत असतात रोटी नाही फुलके आहेत, फुलके पण आहे रोटी पण आहे, जसं असेल तसं. <laughs> आम्ही तर रोट्याच म्हणत असतो, त्यामुळे मी तर रोटीच म्हणत असते. चला तर या तुम्ही सगळेजण जेवण करायला. आणि इथं आहे आमचा रस्सा, एका साईडला आहे कुकर आणि भाकरी झालेत. आता संचितला इथं चारून घेते पहिल्यांदा. चला तर आता संचितला चारून घेते मी.
नाही येणार व्हिडिओ मध्ये.
ये चल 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 चल. संचित आता डोरेमॉन बघत बघत जेवण करतोय ना, मी चारते है ना. आणि मी पण टेस्ट करून बघत असते पहिलं मीठ वगैरे आहे का, मग संचितला देत असते. इथं संचित बसलाय बघा, दर दर पटकन. कसं झालंय?
मी नाही सांगणार.
नको सांगू, राहू दे, खाऊन घे पहिलं. चला तर या तुम्ही पण सगळे जेवण करायला. पावणे तीन वाजल्या. किती वाजले? होय रे,
मला काय नाही बोलायचं. पहिलं.
त्याला बोलायचं नाही म्हणतोय, राहू दे. आता संचितचं जेवण चारायचं आणि संचितचं झाल्यानंतर मग मी.
हे बघा, इथं मेथीची भाजी आहे.
मेथीची भाजी आहे. तुला माहिती आहे का मेथीची भाजी आहे? हा ओके
इकडे बघतो इकडे बघ.
है ना.
हॅलो, तर आज मी आज मी तुम्हाला काहीतरी दाखवणार आहे. हे बघा,
काय डब्बा
स्कूलमध्ये मिळाले.
संचितला स्कूलमध्ये हा टिफिन मिळालाय छोटूसा. तर कशासाठी मिळालाय म्हटलं तर संचित म्हणतोय रेस झाली होती आणि त्या रेसमध्ये माझा फर्स्ट नंबर आला, त्यामुळे मला प्रेझेंट म्हणून टिफिन दिलाय टीचरने, है ना.
हा,
हा बाकीच्यांना बोलवून दिला होता, संचितला टिफिन मिळाला होता आणि मला काय माहितीच नव्हतं. मी संचितला म्हणलं तुला कसं काय बोलून नाही दिला, तर संचित म्हणला मला टीचरनी टिफिन दिलाय त्यामुळे बोलून नाही मिळाला, है ना.
बलून संपले होते, सगळे फुटले,
फुटले तर
ते फुगवून
ओके. हा तर आमचं जेवण आहे तर झालं. संचित इथं बसला होता. काय करत बसला होता?
टिफिन खात बस.
टिफिन खात बसला होता. टिफिन कुठं खात बसला होता, लिहित बसला होता. तर संचितची टेस्ट होती, टेस्ट आहे तर आज झाली. आज कशाचा पेपर होता?
कलरिंग.
कलरिंग. काय आलं होतं कलर करायला?
एक सुंदर फूल आणि एक घोडा आणि एक माणूस दिला.
दिला का कलर तू? छान.
हा, आम्ही तुला दाखवला नाही.
तर संचितची टीचर सांगते की नंतर संचितचे टीचर नंतर बोलवून घेते, नंतर संचितला किती मार्क्स पडले ते दाखवणार, संचितनी कसा पेपर लिहिलाय ते दाखवतात. एक दिवस घरी देतात, घरी दिला तर मी तुम्हाला दाखवेनच, है ना.
हा, आणि खूप दिवस लागणार.
हा खूप दिवस लागणार
मी कधी कधी टीचरला लाजतो पण <laughs> लाजतो.
का? का
हा,
लाजते?
तर गुड नाईट, बाय.
ओके चला तर गुड नाईट. उद्या सॅटरडे संडे सॅटरडे.
सुट्टी. चला मग झोपूया पूर्ण डे.
हा तर आम्ही जेवण झाल्यानंतर थोडंसं झोपलो होतो. नंतर मी पण झोपली होती, संचित पण झोपला होता. आले की उठलं की चहा पिलो, चपाती केली, संचितला जेवण दिलं, जेवण चारलं, मी पण जेवण केलं.
बाय. आता
आणि मग जेवण वगैरे झाल्यानंतर भाजी निवडत बसले होते मी.
<laughs>
आता ह्या टिफिनमध्ये काय ठेवायचं? मलाच टिफिन, तर तुला नाही.
मला आहे बाबा.
ओके चला तर bye bye, good night, sweet dream, take care, tata, bye bye.
Tata.